नमस्कार मंडळी, भारत हा शांतताप्रिय देश आहे असं आपण नेहमीच म्हणतो. आम्ही शांततेचा मार्ग स्वीकारतो, पण जर कोणी आमच्या देशाच्या नागरिकांच्या सुरक्षेला आव्हान दिलं तर आम्ही मागे हटत नाही, मग समोर कोणताही शत्रू असो, हे भारताने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं आहे. आज आपण भारतीय लष्कराच्या एका अशा ऐतिहासिक कामगिरीबद्दल बोलणार आहोत ज्याने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या मनात अक्षरशः दहशत निर्माण केली आहे. या कारवाईचं नाव होतं operation sindoor. ही एक अशी जबरदस्त मोहीम होती ज्याने दहशतवाद्यांचे तब्बल 9 मोठे तळ जमीनदोस्त केले. या ऑपरेशन सिंदूर बद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ही कारवाई काही साधीसुधी नव्हती. ही मोहीम अत्यंत नियोजनबद्ध होती, अचूक माहितीवर आधारित होती. भारतीय सैन्याने ती अतिशय संयमाने पार पाडली. 6 मेच्या मध्यरात्री 1:30 वाजता जेव्हा संपूर्ण देश शांततेत झोपत होता, तेव्हा भारतीय हवाई दलाची शक्तिशाली राफेल विमानं पाकिस्तानच्या हद्दीत तब्बल 100 किलोमीटर आतपर्यंत घुसली आणि स्काल्प क्षेपणास्त्रांचा वापर करत त्यांनी दहशतवाद्यांच्या 9 प्रमुख तळांवर हल्ला केला. हे सगळं इतकं वेगानं घडलं की फक्त 23 मिनिटात मोहीम फत्ते झाली. रात्री 1:28 मोहीम सुरू झाली आणि 1:51 यशस्वीरित्या पूर्ण झाली. पण या मोहिमेचं नाव operation sindoor असंच का दिलं गेलं समजून घेऊया. या मोहिमेला operation sindoor असं नाव देण्यामागे एक वेदनादायी पण डोळ्यात अंजन घालणारी घटना आहे. 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या पहलगाम येथील बैसरन व्हॅलीमध्ये एक भीषण दहशतवादी हल्ला झाला होता. या हल्ल्यात 25 भारतीय आणि एका नेपाळी नागरिकांची हत्या करण्यात आली होती. हा केवळ एक हल्ला नव्हता, तर ते एक हत्याकांड होतं भारतीय संस्कृती, एकता आणि धार्मिक असहिष्णुतेवर. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी प्रवाशांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या घातल्या होत्या. त्यांच्या या अमानवी कृतीमुळे अनेक महिला विधवा झाल्या. त्यांच्या कपाळावरील सिंदूर पुसला गेला. अनेक कुटुंबांची आयुष्यभराची सुख हिरावून घेण्यात आली. म्हणूनच या कारवाईला नाव देण्यात आलं operation sindoor. कारण ही एक दहशतवाद्यांचा बदला घेणारी कारवाई नव्हती, तर ती होती निष्पाप लोकांच्या त्यांच्या पुसलेल्या सिंदुराच्या न्यायासाठी लढलेली लढाई. भारतीय लष्कराने यावेळी फक्त पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवरच हल्ला केला नाही, तर त्यांनी पाकिस्तानच्या मुख्य भूभागात असलेल्या दहशतवादी अड्ड्यांवरही लक्ष्य केलं. बहावलपूर, मुरिदके, सवाई, गुलपूर, कोटली, बिलाल, बर्नाळा, सरजाल आणि महमुरा या 9 वेगवेगळ्या ठिकाणांवर भारतीय हवाई दलाने यशस्वी एअर स्ट्राईक केले. या सर्व ठिकाणी जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिदीन यासारख्या मोठ्या दहशतवादी संघटनांचे अड्डे होते. ज्याप्रमाणे 2019 मध्ये झालेल्या बालाकोट एअर स्ट्राईकमुळे संपूर्ण जगाला भारताच्या लष्करी क्षमतेची जाणीव करून दिली होती, त्याचप्रमाणे ऑपरेशन सिंदूरनं पुन्हा एकदा भारताच्या लष्करी क्षमतेची आणि सर्जनशीलतेची झलक दाखवली आहे. या मोहिमेत भारतीय वायुदलाच्या आधुनिक राफेल लढाऊ विमानांचा वापर करण्यात आला होता. या विमानांमधून 500 किलोमीटर अंतरावर असलेल्या लक्ष्यांवर अचूक मारा करणाऱ्या स्काल्प मिसाईलचा वापर करण्यात आला होता. या क्षेपणास्त्रांमध्ये इतकी अचूकता आणि आधुनिकता आहे की शत्रूच्या रडारवरही ती दिसत नाहीत. त्यामुळेच पाकिस्तानी रडार यंत्रणेला कळायच्या आधीच सर्व 9 लक्ष तर पूर्णपणे उद्ध्वस्त झाले होते. या मोहिमेत वापरण्यात आलेल्या अचूक रणनीतीमुळे पाकिस्तान सरकारला सुद्धा मान्य करावं लागलं की भारतीय कारवाईमुळे त्यांच्या सीमा भागावरील आणि इतर ठिकाणचे दहशतवादी थर बेचिराख झाले आहेत. ही केवळ भारतीय लष्कराच्या पराक्रमाची गोष्ट नाही, ही आहे भारतीय गुप्तचर यंत्रणेची अचूक माहिती मिळवल्याची आणि नियोजन शक्तीची मोठी कामगिरी. या मोहिमेतील आणखी एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे भारतीय सैन्यानं कुठेही पाकिस्तानी नागरिकांना किंवा त्यांच्या मालमत्तेला इजा पोहोचवली नाही. ही कारवाई फक्त आणि फक्त दहशतवादी अड्ड्यांवरच केंद्रित होती. दहशतवादी आणि सामान्य नागरिक यांच्यातील फरक नेमका काय असतो हे भारताने पुन्हा एकदा जगाला दाखवून दिलं आहे. यामुळे जगासमोर एक गोष्ट सिद्ध झाली की भारत शांततेचा पुरस्कर्ता आहे, मात्र दहशतवादाविरुद्ध त्याची भूमिका झिरो टॉलरन्स अशीच राहणार आहे. operation sindoor दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः दिल्लीहून संपूर्ण मोहिमेचं थेट निरीक्षण करत होते. भारतीय लष्कराच्या तीन दलांनी म्हणजेच लष्कर, नौदल आणि वायुदल यांनी जॉईंट ऑपरेशन करत ही कारवाई पार पाडली. हे त्यांच्यातील समन्वय आणि तयारीचं उत्तम उदाहरण आहे. या मोहिमेत 9 पैकी 9 लक्ष्य अत्यंत यशस्वीरित्या उद्ध्वस्त करण्यात आली. काही ठिकाणी तर एकाच वेळी 80 ते 250 पर्यंत दहशतवादी उपस्थित होते. या मोहिमेचं नियोजन इतकं सटीक होतं की पाकिस्तानला हे हल्ले होऊन गेल्यावर समजलं की त्यांच्या रडार यंत्रणा काहीच टिपता आलं नाही. ही भारतीय लष्कराची प्रगल्भता आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाची ताकद दाखवतं. operation sindoor नंतर भारताच्या संरक्षण मंत्रालयानं अधिकृत निवेदन जारी करून स्पष्ट केलं की ही कारवाई केवळ दहशतवादी केंद्रांवरती केंद्रित केली होती. ती स्पष्ट हेतून केली गेली होती आणि कोणताही आंतरराष्ट्रीय वाद निर्माण होऊ नये याची पूर्ण खबरदारी घेण्यात आली होती. पाकिस्तानच्या सैन्यस्थळांना किंवा नागरिकांना लक्ष्य करण्यात आले नव्हते. त्यातून भारतानं संयमही दाखवला आणि दहशतवादाविरुद्ध कठोर निर्णय घेण्याची आपली क्षमताही सिद्ध केली. या कारवाईनंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं मत अधिक ठाम झालं आहे. भारताने पुन्हा एकदा स्पष्ट केले की जबाबदारीनं शांतता राखण्यासाठी देशाच्या नागरिकांची सुरक्षा हीच आमची सर्वोच्च प्राथमिकता आहे. दहशतवादाला पाठीशी घालणाऱ्या देशांशी नुसती चर्चा करून उपयोग नाही, तर कठोर कारवाई करून त्यांना त्यांची जागा दाखवून देणे आवश्यक आहे. त्यामुळेच आपण जेव्हा operation sindoor बद्दल बोलतो तेव्हा ती केवळ एक लष्करी कारवाई नसते, ते एक भावनिक, सामाजिक आणि राष्ट्रीय स्तरावर झालेल्या आघाताला दिलेलं उत्तर आहे. या मोहिमेतून भारताने केवळ दहशतवाद्यांनाच नाही तर त्यांच्या मागे उभ्या असणाऱ्या व्यवस्थेलाही कडक इशारा दिला आहे. operation sindoor ही केवळ एक स्ट्राईक नव्हती, तर त्यामागची न्यायाची आणि भारतीयत्वाच्या अस्तित्वाची लढाई होती, ज्यात हातात बंदूक घेऊन निरपराध लोकांना मारणाऱ्यांना अचूक लक्ष्य करण्यात गेलं, पण सामान्य लोकांच्या केसालाही धक्का लागला नाही. हीच आहे नवीन भारताची ओळख, जो सहनही करत नाही आणि विसरतही नाही, जो संयमी आहे पण कमजोर नाही. आणि लक्षात ठेवा मंडळी, पाकिस्तान फक्त मॉकड्रिल मॉकड्रिल करत राहील आणि आपण त्यांना खरोखरची ड्रिल दाखवून आलो. तर मंडळी, operation sindoor बद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? भारतीय सैन्याच्या दमदार कामगिरीसाठी कमेंट्समध्ये जय हिंद नक्की लिहा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.